विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, welcome to S P sir Sahyadri academy. Current अफेअर्सचं session तुमच्यासाठी घेऊन आलोय. ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांना कठीण वाटणारा विषय करंट अफेअर्स, क्लिअर आहे? चलो, सगळ्या गोष्टी करंट अफेअर्सच्या करंट अफेअर्सच्या आपण तुमच्या क्लिअर करून घेणार आहोत. कुठल्याही गोष्टींची अडचण तुम्हाला करंट अफेअर्स या विषयामध्ये येता कामा नये, त्यासाठी एस पी सर सह्याद्री अकॅडमीचा आपला ॲप आहे, प्ले स्टोअर वरून डाउनलोड करा. एस पी सर सह्याद्री अकॅडमीच्या ॲपमध्ये तुम्हाला चालू घडामोडी या विषयाचे संपूर्ण सेशन मोफत मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ठीक आहे, प्ले स्टोअरला जाऊन S P sir Sahyadri academy कॅपिटलमध्ये टाका असं. ठीक आहे, त्याच्यामध्ये डेमो सेशन किंवा फ्री सेशन्समध्ये तुम्हाला रोजचे करंट अफेअर्सचे lectures free of cost available होऊन जातील. क्लिअर आहे? चलो, सो स्टार्ट करूया मित्रांनो आजचं करंट अफेअर्सचं सेशन. ठीक आहे, काही काळामुळे करंट अफेअर्स मी घेऊ शकलो नाही, कारण आपले वेगवेगळे लेक्चर्स सुरू होते. करंट अफेअर्समध्ये तुम्हाला माहिती आहे, एक नाव आहे माझं करंट अफेअर्समध्ये की to the point current affairs देण्याचं मी काम केलं आतापर्यंत. ठीक आहे, बीट टू बीट आणि जे परीक्षेला विचारलं जातं तेच आपण देण्याचा प्रयत्न करतो. रिक इकडचा तिकडचा रिकामा फापट पसारा आपल्याकडून दिला जात नाही. क्लिअर आहे? चलो, ओके. सो पहिलीच न्यूज आहे आपल्याकडे झूविन डिजिटल पोर्टल. आता तुम्हाला वेळोवेळी परीक्षेमध्ये माहिती आहे की ही जी पोर्टल्स आहेत ती विचारली जातात. ठीक आहे ना. आता झूविन डिजिटल पोर्टल काय आहे नेमकं त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. झूविन याच्या नावामध्ये तुम्हाला समजतंय, झू म्हणजे काय तर प्राणी. क्लिअर? इकडे दिलंय बघा झूविन. हे पोर्टल कशासाठी आलंय, याचं काम काय, कोणी हे कोणत्या मंत्रालयाच्या द्वारे हे पोर्टल विकसित केलं गेलेलं आहे, हे तुम्हाला परीक्षेला विचारलं जातं. ठीक आहे, डिजिटल पोर्टल आहे हे झूविन. ओके, श्वान चावल्यानंतर होणारा रेबीज, क्लिअर झालं? कुत्रा चावला की रेबीज होतो, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आजारावरील लस म्हणजे अँटी रेबीज वॅक्सिन, तसंच सर्पदंशाविरोधातील लसीची म्हणजे anti snake venom real time उपलब्धता दर्शविणारा जी विन झू विन डिजिटल पोर्टल आहे, त्याची सुरुवात आरोग्य मंत्रालयाकडून करण्यात आली. ओके, कोणते आजार आहेत हे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाईल.
कुत्रा चावल्यानंतर होणारा रेबीज आणि स्नेक चावल्यानंतर होणारा जो काही आजार असेल अँटी स्नेक वेनम, सो त्याच्या विरोधात एक झुविन नावाचं डिजिटल पोर्टल केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या द्वारे विकसित करण्यात आलेलं आहे. ओके, कोरोनाच्या साथीच्या वेळी सुरू करण्यात आलेल्या कोविन तसंच युविन पोर्टल प्रमाणे हे झुविन पोर्टल काम करणार आहे. क्लिअर? काय आहे पोर्टलचं नाव? झुविन portal, Zuwin. Okay, anti rabies vaccine आणि अँटी स्नेक वेनम म्हणजे ए एस व्ही मुख्यतः या दोन आजारांच्या विरुद्ध तयार करण्यात आलेलं हे पोर्टल आहे. क्लिअर? पोर्टल तुम्हाला वेळोवेळी परीक्षेला विचारले जातात, तुम्ही लक्षात ठेवणार आहात झुविन. ठीक आहे, या पोर्टलची सुरुवात प्रायोगिक तत्वावर भारतामध्ये कोणकोणत्या शहरांमध्ये करण्यात आली हा तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारला जाईल. जसं की आपल्याकडे मागच्या राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये एक प्रश्न विचारण्यात आला होता की जे एअर इंडेक्स आहे खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये ते प्रदूषण कंट्रोल करणारे जे आहेत ते बसवण्यात आले होते, पोल्युटंट नियंत्रक जे आहेत ते बसवण्यात आले होते. तर त्यावेळेस तुम्हाला प्रश्न विचारले होते कोणकोणत्या शहरांमध्ये आहेत असं. ठीक आहे, सो या पोर्टलची सुरुवात प्रायोगिक तत्वावर कुठं करतोय? दिल्ली, मध्य प्रदेश, आसाम, पॉंडिचेरी आणि आंध्र प्रदेशमध्ये केली जाणार आहे. कोणत्या राज्यांमध्ये प्रायोगिक तत्वांवर हे झुविन पोर्टल आरोग्य आणि आरोग्य मंत्रालयाच्या द्वारे सुरू करण्यात येत आहे ते लक्षात ठेवा. दिल्ली, मध्य प्रदेश, आसाम, पॉंडिचेरी आणि आंध्र प्रदेश या ठिकाणी हे सुरू करण्यात येणार आहे. ओके, राष्ट्रीय आजार नियंत्रण केंद्र म्हणजे नॅशनल एन सी डी सी आणि संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमाकडून तांत्रिक मदत घेत हे पोर्टल विकसित करण्यात आलेलं आहे. ओके, युनोच्या मदतीने हे पोर्टल विकसित करण्याचं काम करण्यात आलंय. वर्ष दोन हजार तीस पर्यंत सर्पदंशामुळे होणारे मृत्यू लक्षणीय प्रमाणात कमी करण्यासाठी सरकारने दोन हजार चोवीस मध्ये action plan for prevention and control of snake bite envenoming या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आलेली आहे. ओके, उद्देश काय आहे केंद्र सरकारचा? तर दोन हजार तीस पर्यंत, हे वर्ष लक्षात ठेवा, दोन हजार तीस पर्यंत सर्पदंशामुळे होणारे जे काही मृत्यू आहेत त्यांचं प्रमाण कमी करणं हे सरकारचं धोरण आहे सर्पदंशामुळे. क्लिअर? वर्ष लक्षात ठेवणं इम्पॉर्टंट आहे या ठिकाणी. झुविन पोर्टल, आरोग्य मंत्रालय, क्लिअर. रेबीज आणि स्नेक वेनमच्या बाईटमुळे कोणकोणत्या शहरामध्ये किंवा राज्यांमध्ये प्रायोगिक तत्वावर हे सुरू करण्यात आलेलं आहे. ओके, संयुक्त राष्ट्र विकासाच्या मदतीने हे कार्यक्रम आणि दोन हजार तीस पर्यंत शासनाचं म्हणणं असं आहे की सर्पदंशामुळे होणारे जे काही उपक्रम आहेत, सर्पदंश होणार होणार दंशाच्यामुळे होणारे जे काही आजार आहेत ते आजार कमी करणं हे सरकारचं उद्दिष्ट आहे. क्लिअर? यासाठी हा कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. Then जगातील पहिलं three D printed railway station कुठं आहे असं विचारलं जाईल. एकतर देश नाहीतर या ठिकाणी तुम्हाला शहर विचारलं जाईल. ठीक आहे, जगातील पहिले three D printed railway station, जगातील पहिलं three D printed railway station कोणत्या ठिकाणी सुरुवात करण्यात आलं असं तुम्हाला परीक्षेला विचारलं जाईल. ओके, कुठं आहे तर जपानमध्ये. इथं लिहून घ्या Japan. Okay, three D post office भारतातलं पहिलं आपण बँगलोरला बघितलं होतं. मागच्या वर्षी मी करंट अफेअरचे सेशन घेतले. Three D printed three D post office कुठं होतं? बँगलोर या ठिकाणी. आता हे three D printed railway station आहे जगातलं पहिलं. कोणत्या देशामध्ये आहे? जपानमध्ये. जपान. जर देश विचारलं तर जपान लक्षात ठेवा. ओके, सो पश्चिम जपान रेल्वे कंपनीने अरिदा शहरामध्ये, कोणतं शहर आहे? अरिदा शहरात जगातील पहिलं थ्री डी प्रिंटेड रेल्वे स्टेशनचं अनावरण केलं. ओके, जपान अरिदा कुठं आहे? अरिदा, अरिदा, अरिदा शहरामध्ये, जपानच्या अरिदा शहरामध्ये भारतातलं पहिलं थ्री डी प्रिंटेड रेल्वे स्टेशनची सुरुवात करण्यात आली आहे. क्लिअर? नवीन हातसुशिमा स्टेशन सहा तासांपेक्षा कमी वेळात बांधण्यात आलं. ठीक आहे, फक्त सहा तासाच्या आत या रेल्वे स्टेशनचं बांधकाम कंप्लीट करण्यात आलेलं आहे. अत्यंत तीव्र याचं थ्री डी प्रिंटिंग किंवा ॲडिटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग हे डिजिटल मॉडेलवर आधारित मटेरियलचं स्तर लावून निर्मित. ठीक आहे, याच्यामध्ये काही इम्पॉर्टंट नाही, तुम्ही फक्त एवढं लक्षात ठेवा, जगातलं पहिलं three D printed railway station Arida Japan या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि कुठला आहे तर हातसुशिमा स्टेशन आहे. सहा तासांपेक्षा कमी कालखंडामध्ये याचं बांधकाम करण्यात आलंय, हे लक्षात ठेवा. क्लिअर? Then चर्चेतील लष्कर सराव खूप इम्पॉर्टंट. भारतामधले ऑपरेशन्स किंवा भारतीय नागरिक परदेशामध्ये अडकलेले असतील त्यांना भारतामध्ये आणण्यासाठी केलेले ऑपरेशन्स. ओके, आणि भारताचे लष्करी सराव या केसमध्ये तुम्हाला शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना, प्रश्न विचारला जातो म्हणजे जातो. क्लिअर? सो चर्चेतील लष्करी सराव, कोणकोणते सराव, एक्सरसाइज म्हणतो आपण याला, काय म्हणतो? एक्सरसाइज. भारतातले लष्करी सराव बघून घेऊया आपण. Desert flap ten, कोणत्या कोणत्या देशाच्या दरम्यान आयोजित करण्यात आला होता या स्वरूपात प्रश्न विचारला जातो. ठीक आहे. डेझर्ट फ्लॅग टेन लष्करी सराव, प्रमुख बहुराष्ट्रीय हवाई लढाऊ सराव आहे हा, म्हणजे कोण? मल्टीलॅटरल एअर एक्सरसाइज असं आपण याला म्हणू शकतो. याचे आयोजक आहेत संयुक्त अरब अमिराती, युनायटेड अमायरेट्स ईस्टच्या द्वारे हा डेझर्ट फ्लॅग टेन लष्करी सराव जो आहे तो आयोजित करण्यात आला होता. बहुराष्ट्रीय आहे, बहुराष्ट्रीय. ठीक आहे. ऑर्गनायझर आहे संयुक्त अरब अमिराती. सहभागी देश कोण कोण आहेत? तर भारत आपण आहोत त्याच्यामध्ये, Australia, Bahrain, France, Germany, Qatar, Saudi Arabia, दक्षिण कोरिया, तुर्की, युके आणि अमेरिका. मल्टीलॅटरल एक्सरसाइज आहे, बहुराष्ट्रीय सराव आहे. भारतातर्फे मिग एकोणतीस आणि जॅगवार या विमानांचा सहभाग करण्यात आला होता. ठीक आहे. डेझर्ट फ्लॅग टेन संयुक्त अरब अमिराती या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आणि त्यामध्ये कोणकोणते देश सहभागी झाले होते? मुख्यतः आपल्याला भारत सहभागी झाला हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि त्या सरावामध्ये भारतातर्फे कोणी कोणी भाग घेतलाय तर मिग एकोणतीस आणि जॅगवार विमान आहे या लष्करी सरावामध्ये. ठीक आहे. कालावधी एकवीस एप्रिल ते आठ मे दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. फक्त याच्यामध्ये important desert flag ten, multilateral, संयुक्त अरब अमिराती, भारताची भूमिका आणि भारतातर्फे कोणकोणती विमानं त्याच्यामध्ये होती ही लक्षात ठेवा. ठीक आहे. चलो, सो विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे संयुक्त गट ब आणि गट क यासाठी पूर्व आणि मुख्य परीक्षेचा एक completely one year mentorship program आपण सुरू केलेला आहे. ठीक आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा सेशनमध्ये आपल्याकडे बॅचेस अवेलेबल आहेत, ऑफलाईन बॅचेस सुद्धा अवेलेबल आहेत. सो अशा हायब्रिड पद्धतीने लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात आपल्याकडे कंबाईनची गट ब आणि गट क ची येणाऱ्या नोव्हेंबरच्या दोन्ही बॅचेस अवेलेबल आहेत. ओके, सव्वीसची तयारी करायची असेल त्यांच्यासाठी सुद्धा प्री मेन्स असा कॉम्प्रेहेन्सिव्ह प्रोग्राम आपल्याकडे अवेलेबल आहे. कालावधी बारा महिन्यांचा आहे. Okay, S P sir Sahyadri academy Pimple Gurav या ठिकाणी आपल्या ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही स्वरूपाच्या बॅच रन होतात. ठीक आहे. Then युपीएससीचा मराठी मीडियमचा आपल्याकडे कोर्स अवेलेबल आहे. ओके, त्यासाठी सुद्धा वन इयर इंटिग्रेटेड बॅच आहे. ओके, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही स्वरूपामध्ये. क्लिअर आहे. आपला ऍप डाउनलोड करा एस पी सर सह्याद्री अकॅडमीचं. आता ऑक्टोबरमध्ये दहा हजार पोलिसांची भरती येते, हे आजच डिक्लेअर झालंय. पोलीस भरतीचं प्रशिक्षण असेल, ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही प्रकारच्या बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. ठीक आहे, सो त्याच्यासाठी सुद्धा वन इयर इंटिग्रेटेड प्रोग्राम आपल्याकडे अवेलेबल आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षा ऑब्जेक्टिव्ह आणि डिस्क्रिप्टिव्ह जी नवीन पॅटर्नवर आधारित आपल्याकडे बॅच अवेलेबल आहेत. पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखतीचा एकंदरीत कार्यक्रम S P sir Sahyadri academy या ठिकाणी घेतला जातो. ठीक आहे, complete one year mentorship program आहे हा सुद्धा. ठीक आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन सुद्धा अवेलेबल आहेत, ऑफलाईन स्वरूपामध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. ठीक आहे, batch start from six July. Batch starts आहेत ऑनलाईन स्वरूपामध्ये, रेकॉर्डेड बॅच, लाईव्ह बॅच तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. ठीक आहे, सो कम्प्लिटली हा प्रोग्राम आपल्याकडे अवेलेबल आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन S P sir Sahyadri academy कॅपिटलमध्ये टाकून आपलं ॲप डाउनलोड करू शकता किंवा ऑफलाईन बॅच घ्यायची असेल तुम्हाला तर तुम्ही पिंपळे गुरव या ठिकाणी व्हिजिट करू शकता, पिंपळे गुरव पुणे या ठिकाणी. ठीक आहे, सो बालिकाटन, बालिकाटन एक सराव आहे अमेरिका आणि फिलिपाईन्सचा दरम्यानचा. ठीक आहे, खांद्याला खांदा लावून असा बालिकाटन या शब्दाचा अर्थ होतो. बालिकाटन म्हणजे काय? खांद्याला खांदा लावणे. ठीक आहे, खांद्याला खांदा लावणे, बालिकाटन. ओके, बालिकाटन हा युद्ध सराव खालीलपैकी कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आयोजित करण्यात आला होता हे तुम्हाला परीक्षेला विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, इम्पॉर्टंट. अमेरिका आणि फिलिपाईन्स, फिलिपाईन्स या देशावरच देशावर कालच आपल्याला संयुक्त गट ब आणि गट क च्या मुख्य परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेला. ठीक आहे, एशियन ऑर्गनायझेशनचा सदस्य आहे, एशियनचा सदस्य आहे Philippines. Association of South East Asian Nation, Philippines हा सदस्य देश आहे. कोण सदस्य नाही असं विचारलं होतं, भारत या ठिकाणी एशियनचा सदस्य नाही. ठीक आहे, फिलिपाईन्स आणि अमेरिका या दोघांच्या दरम्यान एक लष्करी सराव आयोजित करण्यात आला होता, त्याचं नाव आहे बालिकाटन. ओके, आणि बालिकाटन या शब्दाचा अर्थ काय होतो तर खांद्याला खांदा लावून उभा राहणं, बरोबर आहे ना. याच्यामधून आपण युनिटी दाखवतो, आपलं स्ट्रेंथ दाखवतो. खांद्याला खांदा लावून उभं राहणं म्हणजे आम्ही तुमच्यासोबत सपोर्ट आहे, आमचा पाठिंबा आहे, आपण एकत्र असतो तर मजबूत असू. बालिकाटन अमेरिका आणि फिलिपाईन्स, बालिकाटन म्हणजे क्लिअर आहे तुमचं. चलो ओके, then दुस्तलिक सराव, युद्ध सराव जे आहेत ते तुम्हाला विचारले जातात. दुस्तलिक कोणाच्या दरम्यान झालाय? भारत आणि Uzbekistan, important, I M P. ठीक आहे, युस्टी दुस्तलिक असं लिहायचं. हा I for India आणि युएसटी म्हणजे उझबेकिस्तान.
Uzbekistan. Clear? U S T Uzbekistan, I म्हणजे India. Okay, Dustlik, D U S T, Uzbekistan plus India. Bharat आणि उझबेकिस्तान यांच्या दरम्यान दुस्तलिक हा युद्ध सराव आयोजित करण्यात आला. त्याचं ठिकाण आहे औंध पुणे या ठिकाणी. इम्पॉर्टंट, औंध पुणे या ठिकाणी जे जे सराव आयोजित केले जातात, राजस्थानमध्ये असतील, औंध पुणे या ठिकाणी असतील, तर ते सराव तुम्हाला परीक्षेला विचारले जातात. ठीक आहे, औंध पुणे, भारत उझबेकिस्तान दुस्तलिक. क्लिअर? ही सहावी आवृत्ती होती. दुस्तलिकचा अर्थ होतो मैत्री. ओके, अर्थ पण लक्षात ठेवा, दुस्तलिक म्हणजे काय तर मैत्री असा याचा अर्थ होतो. उझबेकिस्तान आणि इंडिया, औंध पुणे, सहावी आवृत्ती. Then ऐक्यम्य, ऐक्यम्य, ऐक्यम्य युद्ध सराव, A I K E Y M E, Aikemye. Okay, Bharat आणि टांझानिया यांच्या दरम्यान हा सराव आयोजित करण्यात आला. हा सागरी सराव आहे, लष्करी सराव आहे असं विचारलं जाईल. कुठला आहे? सागरी सराव. ओके, एम ई म्हणजे काय? Maritime exercise, maritime maritime exercise असं आपण याला म्हणूया. मेरीटाईम एक्सरसाइज, मेरीटाईम एक्सरसाइज म्हणजे सागरी सराव असं आपण याला म्हणतो. ओके, इंडिया आणि टांझानिया. ओके, या वाय वरून तुम्ही टांझानिया घ्या, ए I, okay, I मध्ये इंडिया, इंडिया आणि टांझानिया यांच्यामध्ये एक सागरी सराव आला. एम ई मध्ये लक्षात ठेवा, मेरीटाईम एक्सरसाइज म्हणजे हा सागरी सराव होता. क्लिअर? पहिलीच आवृत्ती आहे, यासाठी इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, A I K E Y M E, Aikemye, M E म्हणजे मेरीटाईम एक्सरसाइज. पहिल्यांदाच ही सराव पार पडलेला आहे, सागरी सराव, म्हणून हा तुम्हाला परीक्षेला विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, ऐकम्य म्हणजे काय? आफ्रिका इंडिया के मेरीटाईम एंगेजमेंट. ओके, आफ्रिका और इंडिया के मेरीटाईम एक्सरसाइज किंवा मेरीटाईम एंगेजमेंट, याचा अर्थ होतो एकता. कुठे झालाय? टांझानिया ठिकाणी. याचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो, आफ्रिका और इंडिया की की maritime engagement, Africa India की मेरीटाईम एंगेजमेंट. ए I म्हणजे आफ्रिका इंडिया, के ई वाय म्हणजे की आणि मेरीटाईम एंगेजमेंट. ओके, एंगेजमेंटला तुम्ही एक्सरसाइज असं सुद्धा म्हणू शकता. मेरीटाईम वरून तुमच्या लक्षात येतं की हे सागरी सराव आहे टांझानिया या ठिकाणी. ओके, कोणकोणते देश सहभागी आहेत तर Comoros, Djibouti, Kenya, Madagascar, Mauritius, Mozambique, Seychelles आणि दक्षिण आफ्रिका इत्यादी देशांचा याच्यामध्ये सहभाग आहे. म्हणून आपण याला बहुपक्षीय सागरी सराव म्हणून ओळखतो.
बहुपक्षीय सागरी सराव, मल्टीलॅटरल मेरीटाईम एंगेजमेंट किंवा एक्सरसाइज असं म्हणा. ओके, ऐकमेचं फुल फॉर्म लक्षात ठेवा आणि बेसिकली भारत आणि टांझानियाच्या दरम्यान पहिलीच आवृत्ती आहे, त्यासाठी इम्पॉर्टंट. क्लिअर आहे. Then Indira, तुमच्यापैकी सर्व लोकांना माहिती असेल इंद्रा म्हणजे काय? India plus Russia. Okay, Indra हे नाव असंच तयार होतं ना, इंडिया प्लस रशिया. संयुक्त नौदल सराव आहे, सुरुवात झाली आहे दोन हजार तीन पासून इंद्राची. ओके, चेन्नई या ठिकाणी आयोजित करण्यात आला बंगालच्या उपसागरामध्ये. कालावधी तुम्हाला काय एवढं महत्वाचं नाही, फक्त इंद्रा, इंडिया आणि रशिया, चेन्नई या ठिकाणी आयोजित करण्यात आला. भारतीय नौदल आणि रशियाचं नौदल यांचं एकत्रितरित्या एक्सरसाइज आहे ही इंद्राची. ठीक आहे. Then tiger Trump, खूपदा हा प्रश्न विचारला गेला आतापर्यंत टायगर ट्रम्पवर. ओके, ट्रम्प कोण आहेत या ठिकाणी? डोनाल्ड तात्या. आणि टायगर कोण आहेत? मोदी सर. असं लक्षात ठेवा, टायगर आणि ट्रम्प. ओके, भारत आणि अमेरिकेच्या दरम्यान टायगर ट्रम्प आहे, युद्ध सराव आहे हा. टायगर अँड ट्रम्प, हमारे टायगर और उनके डोनाल्ड ट्रम्प, दोन हजार पंचवीस. क्लिअर. भारत आणि अमेरिका दरम्यान त्रिसेवा मानवतावादी सहाय्य आणि आपत्ती निवारण. ओके, कुठं झालंय? विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश या ठिकाणी. कितवी? चौथी आवृत्ती आहे टायगर ट्रम्पची. टायगर ट्रम्प हा युद्ध सराव खालीलपैकी कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आयोजित करण्यात आला होता? तर भारत आणि अमेरिका, हे लक्षात ठेवा. क्लिअर. चौथी आवृत्ती विशाखापट्टणम या ठिकाणी हा युद्ध सराव आयोजित करण्यात आला होता. क्लिअर आहे. चलो, then इनिओचोस बहुराष्ट्रीय ठिकाण आहे ॲड्राविडा, ग्रीसमध्ये. भारतातर्फे सहभाग सुखोई तीस एम के आय पाठवलं होतं. ठीक आहे, सुखोई तीस M K I, I N I O C H O S. Okay, प्रश्न विचारतात असे, I N इनिओचोस पंचवीस लक्षात ठेवा, दोन हजार पंचवीस साली आहे म्हणून. Then प्रचंड प्रहार सराव अरुणाचल प्रदेशमध्ये भारतीय लष्कराचा त्रिसेवा युद्ध सराव आहे. कोणाचा आहे? ओनली भारतीय लष्कर, प्रचंड प्रहार. याच्यामध्ये असं देतील, फक्त भारतीय लष्कर, भारतीय लष्कर प्लस ताज ताजिकिस्तानचं लष्कर किंवा बहुपक्षीय सराव आहे असं विचारलं जाईल. प्रचंड प्रहार हा फक्त कोणाचा? इंडियन आर्मीचा. ओके, अरुणाचल प्रदेश या ठिकाणी हा प्रचंड प्रहार युद्ध सराव पार पडलाय. ओके, एकात्मिक सेवा सराव नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या प्रहार सरावावर आधारित आहे.
ओके, प्रचंड प्रहार असं आपण त्याला म्हणतो, प्रचंड प्रहार युद्ध सराव. Then sea dragon दोन हजार पंचवीस. ओके, याच्यामध्ये भारताने सुद्धा सहभाग घेतलेला आहे. सी ड्रॅगन कुठं आहे? अमेरिकेमध्ये पार पडला होता sea dragon. Clear? Sea dragon. Varun important, very I M P. Varun Bharat आणि फ्रान्सच्या दरम्यान आयोजित करण्यात येतो. फ्रान्सचं नौदल आणि भारताचं नौदल, भारत फ्रान्स, वरुण. ओके, अरबी समुद्रामध्ये आहे हे पण लक्षात ठेवा. बंगालचा उपसागर असं स्टेटमेंट टाकतील. भारत आणि फ्रान्स यांच्या दरम्यान जो वरुण युद्ध सराव करण्यात आला कुठं आहे? अरबी समुद्रामध्ये. ओके, तेविसावी आवृत्ती म्हणजे दोन हजार एक पासून भारत आणि फ्रान्सचा युद्ध सराव आयोजित केला जातो. क्लिअर? चलो, हॅलो सौंदर्या, ठीक आहे. चलो, वरुण वरुण युद्ध सराव भारत आणि फ्रान्सच्या दरम्यान आयोजित केला जातो. ठीक आहे, वरुण कोणाच्या दरम्यान आयोजित केला जातो असं तुम्हाला विचारलं जाईल. भारत आणि फ्रान्स अरबी समुद्रामध्ये आयोजित केला होता आणि दोन हजार पंचवीस मध्ये जो आयोजित करण्यात आला त्याची तेविसावी आवृत्ती होती. दोन हजार एक पासून हा युद्ध सराव केला जातो. ठीक आहे, नंतर बोंगो सागर नावातच आहे, बांगलादेश आणि इंडिया, बोंगो सागर. ओके, बोंगो सागर युद्ध सराव भारत आणि बांगलादेशचं नौदल बंगालच्या उपसागरामध्ये. भारतातर्फे I N S Ranveer, B N S Abu Vidya बांगलादेशचा आहे. ओके, देशांनी कॉर्पॅट हा सराव देखील केलेला आहे, कॉर्पॅट. ओके, बोंगो सागर कोणाच्या दरम्यान आहे? भारत आणि बांगलादेश. रॅपिड फास्ट मध्ये सुद्धा मी हे तुमचं घेणार आहे, कारण दुस्तलिक असेल, प्रचंड प्रहार असेल, त्याच्यानंतर वरुण आहे, बोंगो सागर आहे, टायगर ट्रम्प आहे, हे सगळे युद्ध सराव, ऐक्यम्य आहे, इन्योचोस आहे, हे सगळं रॅपिड फास्ट मध्ये सुद्धा मी तुमचं घेणार आहे. क्लिअर? इंद्र आहे इंडिया आणि रशियाच्या दरम्यान. खंजर नावावरूनच आहे, भारत किर्गिस्तान. ओके, खंजर कितवा आहे? बारावा, बारावी आवृत्ती, खंजर ट्वेल्व, किर्गिस्तान आणि भारत यांचा संयुक्त लष्करी सराव आहे. ओके, टोकमोक किर्गिस्तान या ठिकाणी तो आयोजित करण्यात आला होता. खंजर के वरून लक्षात ठेवा, किर्गिस्तान.
ठीक आहे. Then security belt Iran, Russia आणि चीन, चाबाहार इराणवर आहे. ट्रॉपेक्स कोणाचा आहे? फक्त भारतीय नौदलाचा ट्रॉपेक्स. प्रचंड प्रहार कोणाचा होता? फक्त भारतीय लष्कर. ट्रॉपेक्स कोणाचा आहे? भारतीय नौदल. थिएटर लेवल ऑपरेशनल एक्सरसाइज भारतीय नौदलाचा हा सराव आहे. कालावधी जानेवारी ते मार्च, ठिकाण हिंदी महासागर. इम्पॉर्टंट. ट्रॉपेक्स दोन हजार पंचवीस हा युद्ध सराव कोणी आयोजित केला होता किंवा त्याच्यामध्ये कोण सहभागी होतं या स्वरूपामध्ये तुम्हाला विचारलं जाईल. ठीक आहे. Then desert Hunt, Jodhpur या ठिकाणी असं युद्ध सराव पार पडला. Desert Hunt, clear. Desert Hunt भारतीय हवाई दलाचा सराव आहे. इंडियन एअरफोर्सचा पहिल्यांदाच आलाय बघा. डेझर्ट हंट कोणाचा आहे? एअरफोर्सचा. ठिकाण जोधपूर, राजस्थान. इम्पॉर्टंट आहे, हे ठिकाण विचारतात. मला तुम्ही कमेंटमध्ये सांगणार आहात औंध या ठिकाणी कोणता आपण युद्ध सराव बघितला, औंध या ठिकाणी. ठीक आहे. सहभाग कोण कोण आहे? एअरफोर्स, आर्मी आणि नेव्ही, भारतीय लष्कर, नौदल आणि एअरफोर्स हे तिन्ही याच्यामध्ये सहभागी आहेत. Desert Hunt, okay. पण भारतीय हवाई दलाचा हा युद्ध सराव आहे ज्याला आपण डेझर्ट हंट नावाने ओळखतो. क्लिअर. जोधपूर, राजस्थान या ठिकाणी तो पार पडलेला आहे. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, हे जे युद्ध सराव आहेत, युद्ध सराव आपल्याला शंभर टक्के परीक्षेमध्ये विचारले जातात. ओके. रॅपिड फायरच्या दृष्टिकोनातून सुद्धा मी तुमच्या सगळ्या गोष्टी क्लिअर करून देणार आहे. क्लिअर आहे? चलो, डेझर्ट हंट कोणाचा? Indian air force, तिन्ही दल सहभागी, जोधपूर या ठिकाणी. आपण बघून घेऊया काय काय बघितलं. TROPEX theatre level operation exercise Indian एअरफोर्सचा आहे, हिंदी महासागरामध्ये घेतला. सिक्युरिटी बेल्ट इराण, रशिया आणि चीन, ठिकाण चाबहार बंदर आहे इराणमध्ये, त्यासाठी तो आयोजित केला गेला. खंजर भारत किर्गिस्तान, ओके, बारावी आवृत्ती खंजर. बोंगो सागर म्हणजे कोण? भारत आणि बांगलादेशच्या दरम्यान आयोजित करण्यात आला. वरुण भारत फ्रान्स. त्याच्यानंतर सी ड्रॅगन, ओके, मल्टीलॅटरल नेव्हीचा एक्सरसाइज आहे. प्रचंड प्रहार फक्त इंडियन आर्मीचा अरुणाचल प्रदेशमध्ये आयोजित करण्यात आला. इनिचिओस हा बघितला आपण. टायगर ट्रायम्फ, टायगर आपला आहे आणि ट्रम्प कुठले आहेत?
अमेरिकेचे. विशाखापट्टणम आंध्र प्रदेश या ठिकाणी हा युद्ध सराव पार पडलाय. इंदिरा इंडिया अँड रशिया कुठं झालाय? चेन्नई, बंगालच्या उपसागरामध्ये. ठीक आहे. ऐकम्य कधीही विसरायचा नाही. ठीक आहे. आफ्रिका इंडिया की मेरीटाईम एंगेजमेंट पहिल्यांदाच टांझानिया या ठिकाणी ऐकम्य पार पडला, त्याच्यामध्ये सहभागी आहेत देश, ते लक्षात ठेवा. त्यानंतर दुस्तलिक, डीयूएसटी, युएसटी म्हणजे काय? उझबेकिस्तान आणि इंडिया यांच्या दरम्यान हा दुस्तलिक झालाय. ओके. बालिकाटन, बालिकाटन म्हणजे खांद्याला खांदा लावणे. Clear. Then desert flag, okay, संयुक्त अरब अमिराती या ठिकाणी झालाय. ओके. सो कोणकोणते देश त्याच्यामध्ये सहभागी आहेत हे लक्षात ठेवणं आपल्यासाठी गरजेचं आहे. ओके. सो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हे जे युद्ध सराव, ऍप्लिकेशन झुविन या गोष्टी बघितल्या आहेत. थांबूया, भेटूया पुढच्या लेक्चरला. Thank you, all the best. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.